नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. केजरीवाल यांच्या आहारावरून ईडी आणि आपचे गंभीर आरोप प्रत्यारोप. तिहार तुरुंगात न्यायालयीन कोठडी. वर्क फ्रॉम जेलसाठी याचिका, तर मनीष सिसोदिया यांच्या कोठडीत वाढ. पूर्व विदर्भाच्या पाच मतदारसंघात आज मतदान. नितीन गडकरी, मुनगंटीवार यांचा होणार फैसला. रामटेकसह पाचही ठिकाणी थेट मुकाबला. शिल्पा शेट्टी, राज कुंद्रांची अठ्ठ्याण्णव कोटींची मालमत्ता जप्त. सहा हजार सहाशे कोटींच्या बिटकॉईन प्रकरणात ईडीची कारवाई. हवामान बदलामुळे जगभरात वाढणार गरिबी. जागतिक अर्थव्यवस्थेला दोन हजार पन्नासपर्यंत दरवर्षी अडतीस लाख कोटी डॉलर्सचा फटका, तर प्रगत देशांचीही सुटका नाही. आता किराणा दुकानातही मिळणार औषधे. सरकार निर्णयाच्या तयारीत. ओ टी सी धोरण राबवण्यासाठी समिती स्थापन. पंतप्रधान मोदींकडून सत्तेचा उन्माद, शरद पवार यांची टीका. लोकशाही संपवण्यास निघालेल्या सरकारला उलथवून टाका, शरद पवार यांचं वक्तव्य. सात मतदारसंघात तिढा कायम, महायुतीमध्ये पेच. योग्य पर्याय नसल्याने वाढली भाजपची डोकेदुखी, तर शिंदेंच्या ठाण्यावर भाजपचा दावा. तर उत्तर मध्य मुंबईत उमेदवार मिळेना, तर छत्रपती संभाजीनगरातही अडचण. हल्ला केल्यास गंभीर परिणाम, इराणच्या राष्ट्राध्यक्षांनी दिला पुन्हा इशारा. तर आम्ही प्रत्युत्तर देणारच, इस्रायलचा गंभीर इशारा. संघर्षाचा फटका विमान प्रवाशांना. दक्षिणेत आज अग्निपरीक्षा, कोणाची जादू चालणार? तामिळनाडूत सर्व एकोणचाळीस जागांवर मतदान, तर मोदींच्या प्रचाराचा झंझावात. चक्रव्यूहात अडकून एकनाथ शिंदेंचा अभिमन्यू केला. भाजपने हेमंत पाटील, भावना गवळी, कृपाल तुमानेंचा बळी घेतला, शिंदे गटांच्या नेत्यांचा दावा. तर विधानसभा निवडणुकीतही करणार खेला. मुंबईत दर किलोमीटरवर दोन हजार तीनशे वाहने. शहरात वाहतूक कोंडीची मोठी समस्या. वायू ध्वनी प्रदूषणातही होते वाढ. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.